माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भरधाव जाणाऱ्या कारने उसाच्या ट्रॅक्टरला पाठीमागून धडक देऊन झालेल्या अपघातात पाच जण जखमी झाले. त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. सर्व जखमींना सोलापुरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले असून हा अपघात पहाटे सव्वा पाच वाजता मोहोळ पोलीस ठाण्याजवळील ब्रिजवरती झाला. ज्ञानेश्वर सिद्धेश्वर वाकडे वयवर्ष अठ्ठेचाळीस, चेतन बसवराज लामतुरे वयवर्ष बावीस, सत्यवान निळकंठराव जाधव वयवर्ष सत्तेचाळीस, तेजस सत्यवान जाधव वयवर्ष अठरा, शुभांगी जाधव वयवर्ष सदतीस, सर्वजण राहणार पोकळगाव, जिल्हा लातूर असे जखमींची नावे असून यातील ज्ञानेश्वर वाकडे व तेजस जाधव हे दोघांची प्रकृती ही चिंताजनक असून मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वरील सर्व जखमी कार क्रमांक एम एच चोवीस सी डी सातशे एकाहत्तर मधून सोलापूरच्या दिशेने निघाले होते. त्यावेळी मोहोळ शहरानजीक आले असता पोलीस ठाण्यासमोरील ब्रिजवर उभा असलेला ट्रॅक्टर ट्रॉलीला कारने पाठीमागून जोराची धडक दिली. त्यावरील पाच जण जखमी झाले असून या अपघाताची नोंद मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये झाली असून अधिक तपास अंमलदार अतुल क्षीरसागर करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.